नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा तुमचे तुमच्या आवडत्या चॅनल हॅलो टीचरमध्ये. मित्रांनो, एक दोन दिवसापूर्वी मी व्हिडिओ बनवलेला होता की जो मॅट कोर्टाला ज्या सुट्ट्या आहेत त्या लागण्याचे चान्सेस 10 तारखेच्या नंतर आहे असं मी म्हटलेलं होतं आणि 10 तारखेपर्यंत तुमचा जो डिप्लोमा वर्सेस डिग्रीचा जो रिझल्ट आहे तो येणे आवश्यक आहे, नाहीतर प्रक्रिया जी आहे आणखी एक मंथ लांबणीवर जाईल असं मी तुम्हाला सांगितलं होतं. तर काही काही अतिहुशार जे विद्यार्थी आपल्या चॅनल आहेत किंवा आपल्या चॅनलला कमेंट करतात त्याच्यापैकी एक दोन विद्यार्थ्यांनी मला मेसेज केलेला होता, तुम्ही वाचू शकता की सर तुम्ही जे आहे ते लोकांना मिसगायडन्स करायचं काम करत आहात आणि जे कोर्टाला सुट्ट्या आहेत त्या 6 तारखेपासूनच लागलेल्या आहे असा काही एक दोघा जणांनी मेसेज केलेला होता. बाबा, तुम्हाला पूर्ण पूर्ण माहिती होत नसेल तर कृपया जो मेसेज आहे तो मेसेज करत जाऊ नका, जेणेकरून दुसऱ्याला जे आहे ते त्रास देण्याचं काम तुम्ही करू नका. कारण की जो मी सांगितलं होतं की 10 तारखेच्या नंतर कोर्टाला सुट्ट्या लागणार आहे ते कुठेतरी इन्फॉर्मेशन काढूनच सांगितलेलं होतं आणि जे रिकामे सल्ले देण्याचं कार्य तुम्ही करत आहात की मिसगायडन्स करता वगैरे, असं कसल्याही प्रकारचं मिसगायडन्स करायचं कार्य मला करायचं नाही. आणि जे मी ॲप्लिकेशन तुम्हाला वाचून दाखवलेलं होतं ते थर्ड पार्टीचं ॲप्लिकेशन होतं की कोणत्या घडामोडी चालू आहेत त्या घडामोडी मी तुम्हाला वाचून दाखवत असतो. तर काही काही विद्यार्थी असे म्हणतात की सर हे तुमचंच मत आहे. आता जे घडामोडी वाचून दाखवणंसुद्धा आता चुकीचं झालेलं आहे, त्याच्यामुळे भरपूर काही अपडेट माहिती माझ्याकडे आणखी आहे या केसच्या संदर्भात, परंतु ह्या केसच्या संदर्भात म्हणा किंवा या भरतीच्या संदर्भात म्हणा, तर तुमच्या ज्या निगेटिव्ह काही लोकांच्या कमेंट असतात त्याच्यामुळे आता मी त्या अपडेट तुम्हाला याच्यात देणार नाही. फक्त जी महत्त्वाची अपडेट आहे तीच तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून ह्याच्यापुढे देण्यात येईल. ठीक आहे, तर बघा आता मित्रांनो, जो कोर्टाच्या ऑर्डरची प्रतीक्षा होती सर्वांनाच आहे, डिप्लोमा असो, डिग्री असो, ITI असो, सर्वांनाच जी आहे ती कोर्टाच्या ऑर्डरची प्रतीक्षा होती. ठीक आहे, तर मागे इन्फॉर्मेशन काढली असता ॲक्च्युली त्यांनी सांगितलेले होते की जे आचारसंहिता चालू आहे त्याच्यामुळे कोर्टाचा रिझल्ट वगैरे जो होता स्थगित करून ठेवण्यात आलेला आहे, परंतु कोर्टाचा निकाल देण्यात आणि आचारसंहितेचा काही संबंध नाही. तर आता जो तुमची प्रतीक्षा आहे ती संपणार आहे आणि 10 तारीखला जो आहे म्हणजे आजच्या दिवशी जो आहे तो कोर्टाचा ऑर्डर येणार आहे. याच्यावर भरपूर लोकांचे जे भविष्य आहे ते टांगणीवर लागलेलंच आहे. 2022ची जी ही एक्झाम होती मित्रांनो, 2022ची भरती होती आणि आता 2024 लागलेला आहे तरीसुद्धा जी आहे ती भरती पूर्ण झालेली नाही. ठीक आहे, तर भरपूर लोकांना काहीचा याचा प्रॉब्लेम होत आहे, काहींचं आर्थिक नुकसान भरपूर मोठ्या प्रमाणात होत आहे, कारण की भरपूर विद्यार्थी जे आहेत ते ह्या परीक्षेशी निगडीत असल्यामुळे बाकीच्या परीक्षेवर जे आहे ते फोकस करू शकत नाहीत. त्याच्यामुळे आता बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता याच्यामध्ये the Maharashtra Administrative Tribunal Mumbai bench at Aurangabad. ठीक आहे, list of case set down for physically hearing Admission order etc. आणि याच्यानंतर त्यांनी दिलेलं की before the Honourable Justice Shri PR. Bora यांचा जो हे आहे, PR. बोरा यांचे जे मॅट आहे, मॅट कोर्टाचे जज आहे श्री PR. बोरा यांचे Vice Chairman and the Honourable Shri Vinay Khalgaonkar, member of MAT. ठीक आहे. तर याच्यानंतर तुम्ही बघू शकता, डेट जी आहे ते 10/5/2024चे आहे. याच्यामध्ये काही केसेस तुम्ही कॉलममध्ये बघू शकता की सिरियल नंबर दिला आहे, केस नंबर दिला आहे, डिस्ट्रिक्ट दिला आहे, ॲडव्होकेट अँड ॲप्लिकेशन नंबर दिला आहे, सब्जेक्ट दिला आहे आणि रिमार्क दिला आहे. ठीक आहे. आणि याच्यामध्ये तुम्ही बघू शकता पहिला नंबर, दुसरा नंबर, तिसरा नंबर आणि तिसऱ्या नंबरला जी केस आहे मित्रांनो, आता ह्या एक, दोन आणि तीन केसचा निकाल जो आहे तो आजच्या दिवसात लागणार आहे. त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की तिसऱ्या नंबरची जी केस आहे आपली डिप्लोमा वर्सेस डिग्री केस, याच्यामध्ये तुम्ही बघू शकता OA 145/24 with MA miscellaneous application 87/24 with caveat 43/23 to 70 and /23. ठीक आहे. आणि जे मॅट कोर्ट आहे छत्रपती संभाजीनगरचं आहे, त्याच्यामध्ये दिलेलं आहे. त्याच्यामध्ये ॲडव्होकेट जे आहे ते अजय S Deshpande in MA 87/24 in OA 145/24. ठीक आहे. रमेश V Hatke and others. तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, Advocate Avinash S Deshmukh with Advocate Rahul R Awhad for reference number 326 and Advocate Sangharsh Waghmare for other private respondent. ठीक आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला माहीतच आहे की वारंवार मी तुम्हाला सांगितलं होतं की देशपांडे सर कोणाच्या बाजूने लढत आहे, देशमुख सर कोणाच्या बाजूने लढत आहे आणि वाघमारे सर जे संघर्ष वाघमारे जे आहे ते कोणाच्या बाजूने लढत होते. ठीक आहे. हे सर्व आपल्याला ज्यांनी कोर्टचे ऑर्डर याच्या अगोदर वाचले असेल त्यांना माहीतच असेल. ठीक आहे. तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की जे देशपांडे सर आहे ते ज्यांनी केस केलेली आहे फाईल, त्यांच्या बाजूचे वकील आहे आणि अविनाश देशमुख जे आहे ते रेफरन्स नंबर 326 जे ॲड झाले होते मिसलेनियस अप्लिकेशन, त्यांचे वकील होते आणि संघर्ष वाघमारे जो एक ग्रुप होता DVET भरतीवरचा, त्या ग्रुपबद्दलचे ग्रुपच्या वतीने आलेले एक टेलिग्राम ग्रुपच्या वतीने आलेले वकील होते. तर ते मिसलेनियस अप्लिकेशन म्हणून जॉईन झालेले होते, ते मी तुम्हाला अगोदर सांगितलेलं होतं. आता याच्यानंतर तुम्ही बघू शकता मित्रांनो, OA 145/24 for selection process, MA 87/24 for direction. ठीक आहे. आणि श्री संजीव B Deshpande, Senior Counsellor for the respondent authorities. ठीक आहे. तर देशपांडे सर जे आहे ते केस केलेल्या, ज्यांनी डिप्लोमावाल्यांनी केस केलेली आहे त्यांचे वकील आहे. ठीक आहे. तरी सर्व माहिती तुम्हाला याच्यामध्ये दिली असेल. याच्यामध्ये तुम्हाला क्लिअर क्लिअर दिसून येत आहे मित्रांनो की जो निकाल आहे तो आज लागणार आहे. आजच्या दिवसाची सर्वांना मोठ्या प्रमाणात प्रतीक्षा होती आणि आता निकाल कोणाच्या बाजूने लागेल हे आपल्याला काही वेळातच कळणार आहे. तर मित्रांनो, डिप्लोमा, डिग्री किंवा diploma plus ITI with experience किंवा डिग्रीच्या बाजूने, कोणाच्या बाजूने जरी निकाल लागला किंवा दोघाच्या बाजूने जरी निकाल लागला तरी जे आहे ते तुमचे जे प्रयत्न चालू आहे ते प्रयत्न सुरू ठेवा बाकीच्या एक्झाम करता. माझे एवढंच म्हणणं आहे की कसल्याही प्रकारचे जे आहे ती तुमची जे न्यायालयीन प्रोसेस आहे, न्यायालयाच्या प्रक्रियेच्या माध्यमातून तुम्ही लढा देऊ शकता, परंतु कसल्याही प्रकारचे जे आहे ते निराश होण्याचे कारण नाही तुम्हाला, कारण की जो निकाल येणार आहे तो न्यायालय आपल्या मताने न देता जे एव्हिडन्स त्यांनी चेक केले त्याच्या माध्यमातूनच देणार आहे. त्याच्यामुळे कसल्याही प्रकारचं तुम्ही टेन्शन घेऊ नका. जर समजा कोणाच्याही बाजूने निकाल आला तर तुम्ही जे दुसरी परीक्षा आहे त्या दुसऱ्या परीक्षेची भरती किंवा भरतीची जी तयारी आहे ते सुरू ठेवू शकता. ठीक आहे. बाकी भरपूर काही अपडेट माहिती आहेत, परंतु काही लोक जे चॅनलला समजून घेत नाहीत, त्यांना असं वाटतं की मी जे सांगत आहे ते माझं मत आहे. त्याच्यामुळे बाकीचे जे इम्पॉर्टंट जी माहिती असेल तेच मी तुम्हाला देत जाईल. याच्यानंतर जी काही माहिती अंदरची असेल ती मी तुम्हाला देणार नाही. अंदरची म्हणजे जी माझ्या हाती लागते ती माहिती याच्यानंतर मी तुम्हाला देणार नाही. जी इम्पॉर्टंट माहिती तुमच्या केसच्या निगडीत असेल, जे खरं खरंच महत्त्वाची असेल. बाकी काय घडामोडी चाललेल्या आहे लहान मोठ्या त्या घडामोडी आता मी इथून तुम्हाला सांगणार नाही. ठीक आहे. बाकी काही विशेष माहिती आणखी आली तर सांगेल. भरपूर लोकांना असं वाटत असेल की सरांना काही काम वगैरे नाही, त्याच्यामुळे व्हिडिओ बनवत असतात. मित्रांनो, मी ऑलरेडी जॉबवर आहे, वेळात वेळ काढून मी तुम्हाला ही इन्फॉर्मेशन देत असतो. ठीक आहे. तर चला, याच्यानंतर काही अपडेट माहिती मिळाली तर तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून पुरवत जाईल. Thank you, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संभाजीनगर, जय छत्रपती शिवराय.